जय शिवराय. मातोरी या गावामध्ये झालेल्या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो आणि जो दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होणार नाही याची खबरदारी सर्व सामाजिक संघटना, राजकीय पक्षांनी या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि काही लोकांचा प्रयत्न आहे की एखाद्या समाजाला या ठिकाणी जर न्याय मिळणार असेल तर त्याला विरोध करायचा आणि दोन जातीमध्ये, दोन धर्मामध्ये जर भांडण लावून त्यांना न्याय मिळणार नाही अशी परिस्थिती निर्माण जर कोणी करत असेल तर ही बाब निंदनीय आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये असल्या प्रकारचे वाद होता कामा नाही, हे योग्य नाही, हे महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी धोकेदायक आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम आदी महापुरुषांच्या विचारांचा हा महाराष्ट्र, या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक एकत्र गुण्यागोविंदाने राहतात. हीच परिस्थिती कायम जर ठेवायची असेल तर ही प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे की आपल्यामध्ये आपसामध्ये कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण होणार नाही याची खबरदारी घेणं हे आपलं कार्य आहे. आणि यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाने राजकारण आणून दोन दोन जातीमध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे वक्तव्य या ठिकाणी टाळले पाहिजे आणि ही खबरदारी या ठिकाणी घेतली पाहिजे. ही तुमची आमची सर्वांची या ठिकाणी जबाबदारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.